बातमी आहे निलंगा लातूरमधून. जवळपास 3 महिने उलटून जाताना बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचा चार्जशीट दाखल करण्यात आला आणि मीडियाने उभ्या महाराष्ट्राला अशा क्रूरपणे निर्दयी हत्या जे मानवतेला काळीमा फासणारी आहे असे फोटोज बाहेर पडले आणि सुरू झाला तो राजकीय नाट्यमय मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा. हे राजकीय स्टंट असल्याची भावना राज्यभरात आक्रोशच्या माध्यमातून पसरत गेली. धनंजय मुंडे यांच्या विश्वासू वाल्मिक कराड, वाल्मिक कराडचे विश्वासू संतोष देशमुख यांचे सर्व मारेकरी हे चार्जशीटमधील फोटोज व थेट फोनवरून झालेल्या संभाषणामुळे उघड आणि स्पष्ट झालं. एवढे 85 दिवस धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेण्याचं कारण काय? वाल्मिक कराड यांना VIP treatment हे सर्व राजकीय नौटंकी असल्याचा आरोप निलंगा सकल मराठा समाजाकडून करत धनंजय मुंडे यांचा आमदारकीचा राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले यांच्यासह सर्व निर्लज्जपणाचा कळस गाठलेल्या निर्दयी आरोपींना तात्काळ फासावर लटकवा. त्याचबरोबर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आरोपींना केलेली मदत, त्यांचे फोन व CDR तपासून त्यांना देखील सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी निलंग्यात सकल मराठा समाजाकडून करण्यात आली आहे.
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना बीडमध्ये घडली. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणाला जवळपास 3 महिने पूर्ण झाले, मात्र सरकारच्या वतीनं किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं नौटंकी करण्यात आली. असा क्रूरपणाची हत्या आणि निर्दयी हत्या या ठिकाणी करण्यात आली की ते फोटो बघून, ते चित्र बघून सामान्य माणसाच्या मनामध्ये जाळ लागल्याशिवाय राहणार नाही. किंबहुना ह्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र 3 महिने जळत असताना, किंबहुना महाराष्ट्रामधल्या जनता आक्रोश व्यक्त करत असताना त्याचा राजीनामा अर्थात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आलेला नाही. उलट वाल्मिक कराड यांना ज्या सेलमध्ये ठेवण्यात आलं आहे, जे जेलमध्ये ठेवण्यात आलं आहे, त्या ठिकाणी जे CCTV बंद आहेत, अर्थात त्यांना बेडी पण टाकण्यात आली नाही. असा या ठिकाणी राजकारण सुरू आहे. कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे, ह्या राजकारणाला, या राजकीय लोकांना कुठेतरी वाचा फोडण्यासाठी अनेक सामाजिक संघटना या ठिकाणी रस्त्यावर उतरले. विशेषतः सकल मराठा समाज रस्त्यावर उतरून मागणी करत होता की वाल्मिक कराडसह धनंजय मुंडे यांना अटक करायला पाहिजे. आज खऱ्या अर्थानं हे नौटंकी केली की काय असा आरोप या ठिकाणी सकल मराठाच्या वतीने करण्यात आलाय. आणि अंजली दमानिया, सुरेश धस आणि वेगवेगळे पक्षातल्या आमदारांनी आवाज उठवल्यानंतर राजीनामा देण्यात आलेला आहे धनंजय मुंडे यांचा. कसा राजीनामा आहे आणि आज आंदोलन या ठिकाणी छत्रपती शिवाजी चौकात निलंगा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. काय आंदोलन होतं आणि काय मागणी आहे? आपल्यासोबत काही सकल मराठाचे लोक आहेत. काय दादा, काय सांगाल, कशा पद्धतीचं आंदोलन होतं आणि हे प्रकरण काय?
आज 84 दिवसाच्या नंतर धनंजय मुंडेचा राजीनामा फडणवीसांनी घेतला. हा व्हिडिओ 84 दिवसाच्या पहिलंच फडणवीसनं बघितलेला होता.
तरी पण 84 दिवस त्याला झुलवत ठेवून आज शेवटी फोटो व्हायरल झाल्याच्या नंतर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतोय या फडणवीस. हे सरळ सरळ कट रचून सगळं बनवाबनवी करूनच चालू आहे कार्यक्रम. तर ह्याच्यात धनंजय मुंडेला सह आरोपी करण्याची आमची मागणी होती. आज शासनाला आम्ही तसं निवेदन दिलं.
आपल्याला काही अजून मंडळी आहेत जे आक्रोश व्यक्त केले आहेत. अत्यंत निर्दयी आणि क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. आपण जर ते चित्र पाहिलं किंवा फोटो पाहिलात तर आपल्यालाही असं वाटेल की बा हा महाराष्ट्र शिव फुले शाहू आंबेडकर हा महाराष्ट्रामध्ये होतं की काय काय चाललंय नेमकं? काय सांगाल? ही पूर्ण फोटो ज्यावेळेस व्हायरल झाल्या, अनेक मीडियाने ते उचलून धरल्या, अनेक कार्यकर्ते, अनेक समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरल्या. आज आपण आक्रोश आंदोलन केलेलं आहे. नेमकी काय मागणी आणि ही पूर्ण प्रक्रियामध्ये कोण कोण त्याच्यामध्ये सामील आहे, काय तुम्हाला काय वाटतं?
आज सकळ मराठा समाज निलंगाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक निलंगा या ठिकाणी आम्ही चक्काजाम आंदोलन आणि निषेध मोर्चा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. उपजिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या घटनेला जवळपास 85 दिवस उलटून गेले तरीही मुख्य आरोपी कोण आहेत, सह आरोपी कोण आहे, याचा आका कोण आहे, या कुठल्याही गोष्टीचा तपास या यंत्रणेने आजपर्यंत लावला नाही. आमची मागणी या ठिकाणी अशी आहे, धनंजय मुंडे नावाचा माणूस मंत्रिपदावर राहतो, 3-3 महिने घटना घडून सुद्धा तो मंत्रिपदावर राहतो, त्याला शिक्षा का होत नाही? त्या धनंजय मुंडेवर 302चा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा, त्याची CDR तपासली जावी, त्याच्यावरती CBI नुसार चौकशी व्हावी आणि शास्त्री म्हणून जो मिरवला जाणारा जो नामदेव शास्त्री सानप आहे त्या सानपाची सुद्धा ED चौकशी या ठिकाणी प्रामुख्याने होणं गरजेचं आहे. आणि फक्त धनंजय मुंडेंनी या ठिकाणी राजीनामा देऊन आम्हाला न्याय मिळणार नाही, तर धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार या सर्वांनी नैतिकता समोर ठेवून या ठिकाणी राजीनामे दिले पाहिजेत. आणि महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ही लोक मिरवतात, त्याचं भांडवल करतात. या सर्व लोकांना जनाची नाही तर मनाची असेल तर त्यांनी या ठिकाणी राजीनामे द्यावे आणि स्वतः पोलिसाच्या स्वाधीन व्हावं.
एक सांगतो तुम्हाला, तुम्ही आता सांगितलं की नैतिकच्या आधारावर राजीनामा दिला पाहिजे. एकीकडे अंजली दमानिया यांनी जे ट्विट केलेलं आहे की धनंजय मुंडे जे ट्विट केलं की मला बोलता येते म्हणून मी मेडिकलच्या माध्यमातून तो राजीनामा दिलेला आहे, आणि दुसरीकडे अजित पवार असं म्हणतात की बा नैतिकच्या आधारावर ते राजीनामा दिलेत. कसं बघता ह्याला?
कसं आहे, तो ज्या फोटो आहेत, जे व्हिडिओ कॉल त्या ठिकाणी झाले होते घटनास्थळावरून, ते समोर आल्यानंतरच ही लोक म्हणायला लागली ना. आधी कोण काय म्हणलं, 3 महिने कोणच काय बोलत नव्हतं.
सगळे निर्दोष आहे म्हणत ढोल पेटत होते. म्हणून या लोकांची नैतिकता नाही. आत्ता नैतिकता जर शिल्लक असेल तर त्यांनी आत्ताच राजीनामा द्यावा आणि मंत्रिमंडळातून पाय उतार व्हावं.
काय सांगाल, ही जे घटना घडली, ज्या स्पॉटवरतून जे हस्तगत करण्यात आलं आहे आणि ज्या पुरावे मीडियामध्ये सादर करण्यात आले की ज्या पद्धतीने फोटोमध्ये आपण बघितलं किंवा ज्या ठिकाणी छातीवर थांबून हास्यास्पद त्यांनी कृत्य केले, क्रूरता अशी होती की भयावह, माणसं जर बघितले तर त्यांना चीड निर्माण होईल. हे सगळं प्रकार घडतोय शिव फुले शाहू आंबेडकरच्या महाराष्ट्रामध्ये, कसं पाहता याच्याकडे?
आज आपण ह्याच गोष्टीचं गांभीर्य लक्षात ठेवून व संतोष भाऊची ही जी हत्या झालेली आहे याच्याबद्दल आपण सकल मराठा बांधव निलंग्याच्या वतीनं आपण आज या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. व संतोष भाऊची हत्या हे जे आपले संभाजी महाराज यांची जी निगरट हत्या झालेली आहे त्याला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीने आपल्या संतोष भाऊची हत्या केलेली आहे. आम्ही पण सर्व सकल मराठा बांधव व मराठे हे आत्ता हे सध्याला आपण हे निदर्शन केलेलं आहे, पण हे निदर्शनावरती आम्ही थांबणार नाही. या ठिकाणी ते ढोंगी धनंजय मुंडेचा राजीनामा घेऊन जे ढोंग करतायत त्याच्यावरती सुद्धा थांबणार नाहीत. पण सर्व सकल मराठा बांधव हे धनंजय मुंडेला रस्त्यावरती तर फिरू देणारच नाहीत, पण त्याच पद्धतीने जसे आमच्या संतोष भाऊची हत्या केलेली आहे त्या धनंजय मुंडेला जिथं भेटतील, जिथं भेटून येतील तिथं आम्ही त्यांना पेट्रोल वतून जाळल्याशिवाय मराठे हे गप्प बसणार नाहीत. याचे तीव्र तीव्र पडसाद हे महाराष्ट्र बघेल.
आपण पाहिलं की अशा पद्धतीचं तीव्रता किंवा आक्रोश या ठिकाणी सकल मराठाच्या माध्यमातून व्यक्त केला जातोय. खऱ्या अर्थानं हे नाटक ज्या पद्धतीने हे आरोप केला, हे नाटक त्या ठिकाणी बंद करायला पाहिजे होतं आणि नैतिकच्या आधारावरती राजीनामा धनंजय मुंडे त्यावेळेस द्यायला पाहिजे होता. खरं पाहिलं तर राजकीय इतिहास जर आपण पाहिलं की अनेक मुख्यमंत्र्यांनी, जबाबदार मुख्यमंत्र्यांनी नैतिकची जबाबदारी स्वीकारून अनेक मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिलेत. मात्र असं काय घडलं की धनंजय मुंडेचा राजीनामा घेण्यासाठी 3 महिने उलटले, हे याच्यामध्ये गौड बंगाल काय हे नेमकं तपासणं गरजेचं आहे. आणि जे सकल मराठाच्या वतीनं जे आज मागणी करण्यात आलेली आहे त्या मागणीचा कुठेतरी विचार करायला पाहिजे. आणि सर्वसामान्य माणूस जे लोकांसाठी झटत होता आणि गावकऱ्यासाठी भेटत होता ते संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, हे या ठिकाणी मागणी यांची आहे. मी अस्लाम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.